नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. एका 8वीच्या विद्यार्थिनीने शिक्षकासह आत्महत्या केलेली आहे आणि हे सगळं काही प्रेम प्रकरणामुळे घडलेलं आहे असं समोर आलेलं आहे. तरीही ही धक्कादायक घटना नेमकं कधी आणि कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. अलीगड जिल्ह्यातील रोरावार पोलीस स्टेशन परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील एका हॉटेलमध्ये एका अल्पवयीन विद्यार्थिनीने आणि तिच्या शिक्षकाने विषप्राशन करून आत्महत्या केली आहे. ही घटना खेरेश्वर चौकाजवळील हॉटेल रॉयल रेस्पिटमध्ये घडली आहे, जिथे दोघांचेही मृतदेह हॉटेलच्या खोलीत आढळून आले. मृत तरुण चंद्रकांत हा बन्नादेवी येथील रहिवासी होता आणि संत नगर येथील मेलरोज बायपास येथील एका खाजगी शाळेत तो शिक्षक होता. तर मृत तरुणी शाळेत 8वीची विद्यार्थिनी होती. दोघेही सकाळी 8:40 वाजता हॉटेलमध्ये पोहोचले आणि एकमेकांचे मित्र म्हणून ओळख करून देत त्यांनी खोली घेतली. हॉटेल ऑपरेटरच्या म्हणण्यानुसार त्यांनी काही तास बोलू आणि नंतर निघून जाऊ असे सांगितले होते. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत दोघेही खोलीतून बाहेर न आल्याने ऑपरेटरला संशय आला. दार वाजवून आणि अनेक वेळा हाक मारूनही कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर दुसऱ्या चावीने दार उघडण्यात आले. आत शिक्षकाचा मृतदेह जमिनीवर पडलेला होता आणि विद्यार्थीचा मृतदेह देखील बेडवर पडलेला होता. स्टुडंट अँड टीचर सुसाईड दोघांचेही ओळखपत्र हॉटेलमध्ये सादर करण्यात आले होते, परंतु तपासात असे दिसून आले की विद्यार्थिनीने बनावट आधार कार्ड वापरले होते. तथापि शिक्षकाचे ओळखपत्र खरे असल्याचे आढळून आले. दरम्यान पोलीस आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली, पुरावे गोळा केले आणि दोघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले. पोलिसांच्या प्राथमिक तपासात असे दिसून आले की दोघांमध्ये अनेक महिन्यांपासून प्रेमसंबंध सुरू होते. दोनही कुटुंबांना याची जाणीव होती. याची माहिती मिळाल्यानंतर मुलीच्या कुटुंबियांनी कोचिंग थांबवले होते, परंतु दोघेही शाळेत भेटत होते. कुटुंबियांच्या विरोधामुळे दोघेही तणावाखाली होते आणि त्यांनी एकत्र जगण्याची आणि मरण्याची शपथ घेतली होती. याच कारणामुळे त्यांनी आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचललं. घटनास्थळावरून कोणतीही सुसाईड नोट सापडलेली नाही, परंतु पोलीस ही आत्महत्या आहे का याचा तपास करत आहे. या घटनेनंतर दोन्ही कुटुंबांमध्ये गोंधळ उडाला आहे. रडण्याने कुटुंबातील सदस्य बेशुद्ध पडले आहे आणि वारंवार ते सांगत होते की त्यांनी मुलांना खूप समजावले होते, पण त्यांनी काहीही ऐकलं नाही. सध्या पोलीस पुढील तपास करत आहे. तर या धक्कादायक घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.